जरा नखरे करू नको, टाइमपास.
एव्हा शिवी देऊ नको हा.
पप्पाचा फोन हवा फोन.
अरे
अरे ब्लॉग चालू आहे.
दिसली. तर मी आता धनंजय दादाकडे आले, तिकडनं नाचून अर्धी नाचून आली ना इथे, कारण की या लोक पाया पडायला आले तिथे. हॅलो नमस्कार, कसे आहेत तुम्ही? तर आजचा कलर आहे ग्रे आणि आजचा दिवस आहे तिसरा. आणि माझ्या बहिणी सगळ्या अशाच बसल्यात आणि दिसतायत ते एवढ्या भारी ना, कोणच नसेल दिसत. दाखवू तुम्हाला,
हो गे स्वतः आता मेकअप केली जा तिकडं.
एवढी भारी दिसते ना. फक्त मी आणि आई जाम पकाव दिसते आणि एवढ्या भाऱ्या दिसतात ना एवढ्या. हे बघा जाम भारी, कोणच नाही असं, लय भारी.
ए आई सांग तिला लय भारी.
नवरात्रीत वाटतच नाही नवरा आहे कुशाला.
नक्का.
आणि मला काय बोलतात माहिती का, तुम्ही तयारी केलीस म्हणून तू आम्हाला दाखवतेस.
थांब एरवी एरवी
इथं बा नजर हटी दुर्घटना घटित शिकत आहे. आणि हे तर काय बाबा, ते कबुतराच्या पिल्लाला आणला आणि त्याच्याच मागे लागलेत. तो कुठून आणला कबुतराचा पिल्लू बाबा? कबूतर हरका झालाय तो पण. हा भुशा बिशा घेऊन बसले आहेत.
काला कबूतर.
लय मस्त दिसत, काय पण बोल, जाम भारी दिसत. ए आतमध्ये तरी आहे. तर आता मी चालले बाळगोपाळ मध्ये गरबा खेळायला दररोज सारखं नाही नु. अरे कला दाखवत तू माहिती रेणुकाचा.
अरे ए आई सांग.
तर आता मी गरबा खेळायला चालले आणि आज तर मी आरतीला पण नाही गेली. आणि दीदीनी मस्त नैवेद्याला लाडू केलेले आपले, हे जे कसले का खोबऱ्याचे, आणि त्यात काय डेसिकेटेड कोकोनट.
डेसिकेटेड कोकोनट.
<laughs> थांबा दाखवते मी तुम्हाला. बघा लाडू हे सगळ्या मी केलेत, मी या लोकांना शिकवलंय ते बघा.
परात भरून केलंय, परात भरून केलंय.
अरे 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 हे रेणू, मी काय बोलते माहिती का, आज ना आपण थंबनेलला हेच टाकूया, आमच्या अवतारा. आता मी चालली आहे मैदानात गरबा खेळायला बाळगोपाळमध्ये. येतं तू आई ते थोबाड दाखवायचं ना, मग येत पण नाही.
नाही काय
तर चला मग मी जाते आता. आणि आज मानसी पण येणार आहे ना रेणू, मग रेणूला बोलते चल तर येत नाही, इथं मॅडम येत नाही, ती पण मॅडम येत नाही, आणि ती बोलते गर्दी आहे, या दोघी जणी येत नाही.
नंतर तुझ्यापेक्षा गोऱ्या दिसू बघ, नंतर तुझ्यापेक्षा गोऱ्या दिसू सगळ्या.
कोण बाई, माझा नॅचरल कलर आहे यो, फक्त गरम झालाय, फाउंडेशन लावलाय, नॅचरल कलर नॅचरल.
नॅचरल मग त्याला फाउंडेशन लावलं.
चला.
तर मी आताच धनंजय दादाकडे आले, तिकडनं नाचून अर्धी नाचून आले इथे, कारण की या लोक पाया पडायला आले तिथे आणि देवीचं जाम भारी आहे. देवी तर रेश्माबाई पण आले बाबा. मगाशी कशी त्यांची अवतार होते आता बघ. हे रेणू, हे रेणू बघायला भारी दिसत तू आता बघाव दिसते उलट. मग आणि खरं जाम भारी दिसत होते आणि आता बघा यांच्या अवतार आणि मग आणि खूप भारी आहे देवी, जाम भारी आहे. कुठे लागले
सगळ्यात देवी भारी असते.
काय का? ही बघा देवी बघा किती भारी वाटते, एक नंबर. आणि इथे पण छोटी देवी असं दाखवू. हो बाई, हे मला फोटो काढ
मॅडम. सुनताच्या हातात बघा, डायरेक्ट केला बिला खावा.
देवींनी दिला.
दाखव कधी दिला
तू बघ
कोण?
अरे देवी बोलली केला खाऊन सुद्धा फोटो काढ.
काय बोली?
देवी बोलली केला काढ आणि व्हिडिओ काढ आणि फोटो काढ. म्हणजे ताकद आहे नाचून नाचून ताण पण मरणाशी लागले. जाम भारी वाटते ना देवी. एक फोटो काढ.
आलं आता बोल.
केला खाल्ला त्याला लगेच दाखव सांग. स्वतः जेव्हा काय करत होता, अरे नको नको आम्हाला नको दाखवू अशा बोलतात ना.
हम्म. नाही तर काय अवतार.
मस्त दिसत.
टाइमपास करा हे लोक बोलतात जेवून.
कोण मग जेवून तर अजून वाटतं बारा वाजले असते. जेवून आले, जेवून आले. धनंजय त्याला गरम बघ. बापरे, दे शंभर रुपये. हा
ये दोनशे घे चल.
कुठे दिले आहेत? एक रुपया पण नाही दिला आणि दोनशे घे बोलतो. बघितलं ना वेणू काय बोलतो?
पाकिटन ठेवले आणि
बघ आगरी भाषा बोलायला बघते. का नाही ठेवले?
पाकिटन.
काय बोलत? पाकिटान काय आहे पाकिट? पाकिटच नाही माझ्या हातात. नाही काय? <laughs> हा चल बाय. हसीना दिलरुबा मिले तो दिल जवा निसार हो गया, शिकार किया शिकार हो गया, ये क्या सितम हुआ, ये क्या सनम हुआ, ये क्या गजब हुआ, ये कैसे कब हुआ, न जानू मैं.
हे झालं ना?
चला बाबा.
हा?
ए सुषमा, तुझी गाडी नाही येणार आहे? माझी पण गाडी नाही येणार आहे.
आणि आजचा दुसरा दिवस म्हणजे दुसऱ्या दिवशी मी व्हिडिओ काढते आणि चौथा दिवस आहे आणि लोक घरीच जायला मागत नाही.
हा.
ही लोक नाही, हे बाबू सर या त्या कौशी निघल्या घरी जायला, पण लोक बोलतात आम्हाला.
चल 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 उठ चल.
नेक्स्ट
यो बोलता त्याने कबुतराचा पिल्लू आणलाय, तो बोलतो कबुतराची काळजी कोण घे, आणि त्याला घरी नाही जाते कारण की शाळेला सुट्ट्या भेटतील. आणि यो तर डेंजरच आहे, यो तर पायरीवर झोपलाय, घरी नाही जावाचा, शाळेला सुट्ट्या भेटतील. हा, आणि मम्मी काय बोलत होती बाबू, इथे इथे
हे थांब, कपडे नाही.
कपडा नाही मग घालायचे ना, मग जातो का नाही जात बाई मग?
हा मग आम्हाला राईस बीस खावा. चल ब्रश कर जा, चल.
उद्या
नाही चल मग तसं.
अरे मग ते कबुतराची देखभाल कोण करेल?
उद्या
अय मामा बोलला राहावा गरबा खेळायला.
ए काय बोलला, कसा पसारा मांडून ठेवलाय बघ.
गरबा खेळायला पसारा बोल
अरे येतच नाही.
उद्या
कोण? ए जा तू.
Next day.
Next बोलता.
हा नेक्स्ट डे म्हणजे पाचव्या दिवशी का?
नेक्स्ट डे.
हा.
रेणू काय आहे? आई तर टेन्शन मध्ये बसले ना, तूच घरी जावायला मागतच नाही.
कौशी निघल्या ते आठ वाजल्यापासून तयार झाल्यात.
ए चला, ए चला, ए चल श्लोक चल. ए कपडा दे टी शर्ट चल.
बघू थांब.
ए,
करा.
अरे काय नाही रेणू, नवरा बडबडतील म्हणून आपण चला चला करतायत.
अरे आमचं नवरा वाट बघतात.
अरे चालला आई, आई.
मी नाही चाललो.
ए, मी नाही चाललं बोलतो.
मग पडद्याला कपडे घालते वाटत ती.
एकीला एकीला काय झालं?
हे कप- कपडे घालून पाहिजे.
ए चल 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 मम्मी जवळ चल.
हा हिला जावाचं वाटतं घरा. रेणू रेणू हिला घरी जायचं वाटतं नाही तिला.
हात घाल, हात घाल, चल. टाइम होतो, चल तसंच चला.
ए जातो ना.
चहा पितील घरात. धर चड्डी घाल, ती उघडी दिसल तू.
नाही जायचं त्याला.
धर. तास धरा, नखरे करू नको टाइमपास.
ए बाय शिवी देऊ नको हा.
पप्पाचा फोन हवा फोन.
तिकडं बघ.
अरे
चड्डी दिसतंय.
दिसून दे.
दिसली
अरे ब्लॉक चालू आहे.
आम्ही त्याला पण दिसली ना.
हे बघ कसा लोलतोय. हा येऊन जायचंच नाही त्यांना घरी.
बघ जायचंच नाही घरी.
आणि तुला आणि तुला आणि दीदी तुला
ते तुला जायचं आहे घरा.
ती त्यांचा नखरा बघून येडी झालंय. ए उठ
ए बाबू चालला.
नेक्स्ट
ए नेक्स्ट डे, नेक्स्ट डे बापा
चालला. मला वाटलं नव्हतं इथं जाईल.
ए चालला तू.
आ
आकाश
आम्ही राईस खावायचे आम्हाला.
आई बघ कबूतर.
ए कबूतर
कबूतर राहून दे, नाही उडवायचंच माहिती आहे, आई नाही उडवणार.
तश
सुनताना मारीन.
चालला.
मग
अरे देवा देवा.
हा मग.
तू
आई
आई.
याला दोघांना नव्हती बाया पण.
ए डोला मारतय सुद्धा.
झोपला म्हणजे कपडा काही मुद्दामून बनवासाठी घातलाय रे तुझी चड्डी काय.
आ घालून घेतलं.
काय?
काय कपडत
पसारा बघ, आतरून पण नाही उचलला.
ए चल
हे झोपलं.
रेश्माबाई कसं व्हायचं?
मामाला फोन करून सांगा, तू पण सांग, तू पण सांग, सगळ्यांना येऊन.
हा तर आताच दीदी सण घरी गेल्या. श्लोक सण तर जातच नव्हते, तरी आई बोलली जावा जावा, कारण की तिला रडत होते ना, कारण की स्कूल आहे.
स्कूल आहे, ट्युशन आहे ना.
आणि आम्ही दोघे जणी नको जाऊ बाबू नको जाऊ करत होतो ना, कबुतरांना कोण बघल सगळं आम्ही म्हणजे मुद्दाम नाही. तर जाम मस्त वाटला ती लोक आलेली. आणि आम्ही धनंजयाच्या इथे पण पाया पडायला गेलेलो. पण आम्ही गरबा खेळता खेळता यांचा आईला वाटतं कॉल आला काय तिला बोलव म्हणून, मग आम्ही दोघे जणी एकत्रच गेलो. म्हणून यांचं पाया पडताना दाखवायलाच ना आलं रेणू.
नाही.
आणि त्यांचा गरबा पण तसंच संपला. तुम्ही जेवून बिवून पाया पडायला जाशाल तर कसं होईल, तसंच होणार नाही.
हम्म. तूच बोलली जेवून बिवून या.
तर मस्त लय भारी वाटला. आणि तुम्ही काय नेलता तिथे? लाडू नेलते ना खोबऱ्याचे.
खोबऱ्याचे लाडू, नारळ.
आणि पाया पडलो आणि थोडा वेळ त्यांच्या जाऊन घरी बसलेलो आम्ही. तर खूप भारी वाटलं आम्हाला. आणि दीदी सर मगाशीच आम्ही सोडून आलो, तर घर एकदम शांत शांत वाटते रेणू. हा काय बोलते, घर एकदम शांत शांत झालंय.
हम्म हा.
तर जाऊ दे आता, परत येतील नाही नु परत, त्यांचा भरोसा नाही, कारण की ते पोरं तर डेंजर आयरन करतात त्यांना.
येतील, काय भरोसा त्यांचा. गरबा खेळायचा त्यांना.
इकडे आले का ती लोक इकडचीच होतात नाही नु, पुढे काय घरी जायला मागतच नाही ना.
त्यांना गरबा खेळायचा होता.
हम्म तर असेच मी दररोजचे, घरी नव्हता गरबा खेळायचा, तर मी दररोजचे असेच ब्लॉग छोटे छोटे काय ना होत पण टाकत जाईन नाही नो, कारण की आज भगवा कलर आहे पण मी कालचा ब्लॉग आज संपवणार आहे नाही नो.
घरी नव्हता गरबा खेळायचा. हम्म. नऊ दिवस. काल टाइमच नाही मिळाला.
आणि काल टाईमच नव्हता काढायला, जेवढं मला म्हणजे वाटलं, म्हणजे जेवढं मला पॉसिबल झालं तेवढं मी काढलाय नाही नो. दाखवता येईल तेवढं दाखवणार आणि नाही आलं तर मग गप्प बसणार नाही नो. तर आज आमच्याकडे ना म्हणजे दोन दिवस झाले लवबर्ड आलाय आणि ते यांच्या नादात मी दाखवायला विसरली. आणि मैनू होती आमची पण ती उडून गेली, तर खूप आम्हाला बेकार वाटला.
उडून गेले.
मैनूला झाले आमच्या, तरी मी सांगितलं नाही तुम्हाला, कारण की आम्हाला सगळ्यांना घरात खूप म्हणजे बेकार वाटलं उडून गेली, कारण की आमच्याकडे ती दीड वर्ष होती, तर एकदम बेकार वाटलं आम्हाला ती उडून गेली तर. आणि नेमकाच मला त्या दिवशी तिकडे लवबर्ड भेटला आणि मी लगेच त्याला उचलून घेऊन आली. बिचारा कोणचा आहे काय माहिती नाही, पण त्याला लागलंय, त्याला वाटतं कुत्रा धरत होता म्हणून मी जाऊन पकडून घेऊन आली.
त्याला लागलं.
तर तो एवढा भारी आहे ना, लय भारी आहे पण तो पण. पण आता मैनू कधी येईल बिचारी काय माहिती नाही, येईल का परत ती?
काय माहिती बिचारा.
जर बिचारीला घर दिसला तर येईल, नाहीतर मग काय माहिती. पण लवबर्डचा कलर पण जाम भारी आहे ना नो, पिवला कलर आहे जाम भारी, पिवला आणि हिरवा मिक्स आहे, असं दोन मिक्स, माझ्याच मॅक्सी सारखा.
जाऊ दे.
मैनूच्या पिंजरा लवबर्ड आहे आणि त्याला ना काहीतरी लागलंय, म्हणजे कुत्रा धरत होता. लय भारी आहे ना नो.
हा, ते पण लागलंय.
दोन दिवस झाला त्याला भरवायला लागत होता, पण आता ना आता स्वतः खातय.
चावत पण नाही. नाही ना महिनू गेलं तर काय झाला, दुसरा आला, राहू दे पण आ? अरे राहू दे घे हम्म, काय हम्म. <laughs> तर व्हिडिओ मी इथेच संपवते. व्हिडिओ व्हिडिओ कसा वाटला, काय वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय, काळजी घ्या.